नमस्कार मित्रांनो, आज आपण बिरसा मुंडा जयंती विशेष एक शानदार भाषण घेऊन येतोय आपल्यासाठी. तर चला मित्रांनो, भाषण समजून घेऊया. अतिशय शानदार भाषण हे आपल्याला खरंच खूप उपयोगाचं ठरेल. नमस्कार मान्यवर उपस्थित शिक्षक, प्राचार्य आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी आपल्यासमोर भारताच्या आदिवासी स्वातंत्र्य चळवळीतील सर्वात तेजस्वी नाव धरती आबा म्हणजेच बिरसा मुंडा यांच्याविषयी काही शब्द बोलण्यासाठी उभा आहे. पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झारखंडमधील एका छोट्याशा गावात उलीहातूमध्ये जन्मलेल्या हा असामान्य युवक भविष्यकाळात लाखो आदिवासींचा तारणहार ठरेल हे कोणालाही माहिती नव्हते. गरिबी, अन्याय आणि शोषण यांच्या छायेत वाढताना बिरसांनी आपल्या समाजाचे दुःख अगदी जवळून पाहिले होते आणि तेव्हाच त्यांच्या मनात अन्यायाविरुद्ध लढण्याची ज्योत पेटली. ब्रिटिश राजवटीने आदिवासी समाजाची जमीन हिसकावून घेण्यास सुरुवात केली होती. जमीनदार आणि ठेकेदार यांच्या अत्याचारामुळे आदिवासी समुदाय फार खचून गेला होता. पण बिरसांनी हार मानली नाही. त्यांनी लोकांना एकत्र केले, त्यांना स्वाभिमानाची जाणीव करून दिली आणि पुकारा दिला, अबुवा दिशा अबुवा राज, म्हणजेच आपला देश आपले राज्य. बिरसा मुंडांनी चालवलेले उलगुलान हे फक्त बंड नव्हते, तर ते स्वातंत्र्याचं स्वप्न होतं. त्यांनी समाजाला अंधश्रद्धातून बाहेर काढले, मद्यपान, अन्य प्रथा यांना विरोध केला आणि शिक्षण व प्रामाणिकपणाचे महत्त्व पटवून दिले. ते स्वतःला धरती आबा म्हणजेच भूमीचे रक्षक समजत. त्यांची वाणी लोकांना प्रेरणा देत होती आणि ब्रिटिश सत्ता हादरून जात होती. परंतु तीन मे तीन तीन फेब्रुवारी एकोणवीसशे रोजी ब्रिटिशांनी त्यांना अटक केली. फक्त पंचवीस वर्षाच्या या तरुणाने नऊ जून एकोणवीसशे रोजी कारागृहात प्राणत्याग केला, पण त्यांच्या मृत्यूने स्वातंत्र्याची चळवळ आणखी तीव्र झाली. बिरसाचा आवाज आजही भारताच्या भूमीत घुमतो. आज झारखंडचा स्थापना दिवस त्यांच्या जन्मदिवशीच साजरा केला जातो. अनेक विद्यापीठे, विमानतळ, संस्था आणि स्मारकांना त्यांचे नाव देण्यात आले आहे. भारतीय इतिहास ते आदिवासी हक्कांचे प्रतीक म्हणून सदैव स्मरणात राहतील. शेवटी माझ्या मित्रांनो, बिरसा मुंडांनी आपल्याला शिकवले की वय कमी असले तरी धैर्य, सत्य आणि न्यायाची ज्योत मोठी असते. अत्याचार कोणत्याही स्वरूपात असो, त्याविरुद्ध आवाज उठवणे हाच खरा देशभक्तीचा मार्ग आहे. याच संदेशासह मी माझे भाषण संपवतो. आपले मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय बिरसा, जय आदिवासी, जय महाराष्ट्र.